नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे पोह्याचा कुरकुरीत असा नाश्ता. तर तुम्हाला एकाच प्रकारचे रोज रोज पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे नाश्ता नाही नक्की तयार करा. लहान मुलं पण याला फार आवडीने खातात. तर चला तर आपण याला बनवायला घेऊया. तर इथे मी पोहे स्वच्छ साफ करून याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे चांगले आणि चाळणीत टाकून दहा ते पंधरा मिनिटं असेच ठेवायचे मुरण्यासाठी. आता इथे दहा ते पंधरा मिनिटानंतर छान मुरलेत. इथे मी दोन बटाटे बारीक चिरून उकडायला ठेवलेत आणि इथे याच्यात पेस्ट लागणार आहे टाकायला मिरचीची, त्यासाठी मी थोडी अद्रक, थोडा लसूण आणि मिरच्या घेतल्या आहेत. त्या हिरव्याच मिरच्या पण थोड्या लाल झाल्या आहेत. आता इथे याच्यासाठी लागणारी चटणी, याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेणार आहे. इथे मी थोडासा लसूण, थोडे जिरे, ओवा, एक चमच दही, मीठ आणि डाळवं थोडं पाणी टाकून याला वाटून घ्यायचं आहे. नंतर याच्यात मिरच्या टाकून परत वाटायचं आहे. ही चटणी तुम्ही कुठल्याही स्नॅक्ससोबत खाऊ शकताय. त्याला मी एका वाटीत काढून घेत आहे. आता हे पोह्यामध्ये आपण हे बटाटे उकडून घेतले ना, त्याला कुस्करून टाकायचं आहे. इथे एक चम्मच मिरचीची पेस्ट, हे चार छोटे चम्मच मी तांदळाचं पीठ टाकून घेत आहे. चवीपुरतं मीठ, अर्धा चम्मच चाट मसाला, दोन कांदे कापून घेतले, थोडी कोथिंबीर कापून घेतली आहे. ते सर्व याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात ना पाणी नाही टाकायचं आहे, पाण्याची गरज लागली तरच टाकायचं आहे पाणी, नाहीतर नाही टाकायचं आहे. अर्धा चम्मच हळद टाकायची आहे, परत मिक्स करायचे आहे. आता मला इथे थोडं पाण्याची गरज लागत आहे म्हणून मी थोडं हातावर पाणी घेऊन याच्यात टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे परत. आता याच्या गोल गोल ना टिक्क्या बनवायच्या. हाताला थोडं तेल घ्यायचं आहे, हातावर तेल नाही घेतलं तर ते हाताला चिपकतं म्हणून तेल घ्यायचं आहे आणि याचं गोल गोल असे प्रेस करून टिक्क्या बनवायच्या आहेत वड्यासारख्या. अशा सर्व टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. आता सर्व टिक्क्या बनवून झालेल्या आहेत. आता ते गॅसवर मी तवा ठेवून तव्यात थोडंसं तेल टाकून जेवढ्या टिक्क्या याच्यामध्ये बसतील तेवढ्या टाकून घ्यायच्या आहेत.
आणि याला छान असं गोल्डन फ्राय होऊ द्यायचं आहे. याला मी तेलात पण थोडं तळले, तीन चार टिक्क्या तेलात पण तळल्या आहेत, पण त्यापेक्षा मला ह्याच भारी वाटल्या. एक बाजू ना पहिले छान अशी फ्राय होऊ द्यायची आहे, नंतर त्याला पलटी करायचं आहे. आता चिपकतं ते तव्याला. बघू शकताय गोल्डन होत आहे. अशी दोन्ही साईड छान फ्राय होऊ होऊन मग याला आलटी पलटी करायचं आहे. तेल जर लागलं तर लागत असेल तर वरतून परत टाकायचं आहे, नाही तर नाही टाकलं तरी पण चालतं. आता इथे प्लेटमध्ये प्लेटमध्ये मी ती चटणी घेतली आहे आणि थोडंसं दही घेतलं आहे आणि टिक्क्या घेतल्या आहेत. तर ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.